समस्त मंगलार्थं समस्त अभ्युदयार्थं च श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ पूजनम.
पंढरीनाथ भगवान की जय, सावता महाराज की जय. हरिभक्त विलास महाराज काळे, योगेश महाराज निकोले महाराज.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री संत सावता महाराज की जय. सर्वांनी टाळं घ्या, पंचपदी होईल आणि नंतर आरती होईल.
परिसरातील सर्व भाविक भक्त आपणास कळकळीची विनंती, महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार प्रवचनकार यांची कीर्तनाची सेवा आपल्या पारायणामध्ये होणार आहे. आपल्या सर्वांनी या कीर्तन सेवेचा लाभ घेऊन या कार्यक्रम ज्ञानयज्ञ आणि आजचा ज्ञानयज्ञाचं हे एक्केचाळीस वर्ष आणि अर्थातच आजचा हा पहिला दिवस वैकुंठवासी हरिभक्त परायण गोविंद महाराज केंद्रे यांच्या शुभ आशीर्वादानं गुरुवर्य हरिभक्त परायण भास्करजी महाराज.
नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील बोराटवाडी येथे आलेलो आहे. आपल्याला ज्ञानेश्वरी पारायण, अखंड ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू झालेला आहे. तर आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमाचा पहिलाच भाग आज आपण बोराटवाडी या गावातून सुरू करत आहोत. प्रथम आपल्याशी बोलणार आहेत हबप संतोष महाराज बोराटे, ते वाहतूक नियंत्रक दहिवडी आग्रात म्हणून कार्यरत आहेत. रामकृष्ण हरी माऊली.
जय जय हरी, जय हरी.
जय हरी. आपल्या बोराटवाडीमध्ये अ, पारायण सोहळा होत आहे, तर या पारायण सोहळ्याची सुरुवात केव्हा झाली?
एकोणीसशे पंच्याऐंशी साली बोराटवाडी तालुका माण या गावामध्ये वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्त परायण गोविंद महाराज केंद्र यांच्या कृपा आशीर्वादानं हरिभक्त परायण आमचे गुरुवर्य भास्करजी महाराज पवार, हरिभक्त परायण मधुकर महाराज सानप, हरि हरिभक्त परायण मोहन महाराज जानप सानप, हरिभ मोहन महाराज जाधव, हरिभक्त परायण हरिभाऊ महाराज निकोले, सुभाष महाराज हरदे या सर्वांच्या सहकार्यानं या पारायणाची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली. आज एक्केचाळीस वर्ष आमच्या पारायणाला चालू होते. समाजामध्ये संत साहित्याचा विचार केला पाहिजे. संसारातून या जीवाला तारण्यासाठी, तरुण पिढीला एक आदर्श पिढी तयार करण्यासाठी, समाजामध्ये नवचैतन्य तयार करण्यासाठी अध्यात्माचा मार्ग लोकांनी स्वीकारावा यासाठी हरिभक्त परायण केंद्र बाबांनी या ठिकाणी या पारायणाचं बीजरोपण केलेलं आहे. आणि खरोखरच आज एक्केचाळीस वर्ष चालू असताना आम्हाला आनंद होतो की या संपूर्ण गावामध्ये असेल, गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रत्येक घरामध्ये एक माळकरी माणूस आहे. अनेक गायक आमच्यामधून तयार झाले, अनेक मृदुंग वाजवणारी मुलं तयार झाली, अनेक तबला वाजवणारी मुलं झाली, अनेक कीर्तनकार प्रवचनकार तयार झाले. खरं तर संसार पारायणाकडे आपण बघत असताना पारायण एक संस्कार केंद्र आहे, पारायण एक अध्यात्माचा मध्यबिंदू आहे आणि या पारायणाच्या माध्यमातून समाजाची प्रगती व्हावी, समाजाच्या समाजाच्या तळागाळापर्यंत संतांचे विचार जावेत, एक सामान्य माणसाचं जीवन भव्य दिव्य व्हावं, त्यांचं जीवन आदर्श व्हावं, तरुण मुलांनी व्यसनमुक्तीकडे वळावं, त्यांचं जीवन आदर्शवत व्हावं, यासाठी संतांनी आपल्याला हा चांगला मार्ग आपल्याला दाखवलेला आहे. आणि केंद्र महाराज नेहमी पारायणामध्ये म्हणायचे, जागे व्हा, जागे व्हा. कशासाठी जागे व्हा? आम्ही तर नेहमीच जागे आहोत, आम्ही तर रात्रभर मोबाईलसाठी जागे आहोत आणि आम्ही झोपलोय कोण? तर आत्ताची मुलं बारा वाजेपर्यंत मोबाईलवर जागे आहेत. हे जागा असणं आणि आतून जागा असणं यासाठी हे पारायण आहे. आतून जागे संत आपल्याला करतात आणि हे जागे पण येण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये नवचैतन्य येण्यासाठी एक आध्यात्मिक वारसा आपण या ठिकाणी या तरुण मुलांना जंपलेला आहे. तिसऱ्या पिढ्यामध्ये आपलं हे पारायण चाललेलं आहे. आणि खरोखरच आज वैकुंठवासी गुरुवर गोविंद महाराज केंद्र आपल्यामध्ये नाहीत, त्यांच्या कृपाआशीर्वादाने हे सगळं चालू झालेलं आहे. हे करत असताना मला अजून एका गोष्टीची आठवण येते की खूप परिस्थिती नसताना धरणाचं काम चालू होतं, आंधळी मध्यम प्रकल्पाचं काम चालू असताना शेतीवाडीवर लोकांचं सगळं चालू होतं. दरम्यानच्या काळामध्ये मुलांनी नोकऱ्या स्वीकारल्या, कोणी उद्योगधंदे केलं, आर्थिक जीवनमान लोकांचं उंचवलं. संत बाबांचा कृपा आशीर्वाद या बोराटवाडीवर इतका मोठा आहे आणि त्याही परिस्थितीमध्ये पारायण चालत असताना कमी आर्थिक बजेट असताना सुद्धा हे पारायण स्वर्गीय हरिभक्त परायण नामदेव महादेव महादेव बोराटे असतील, हरिभक्त परायण महादेवांना गोरे असतील, हरिभक्त परायण दादासाहेब गोरे असतील, हरिभक्त परायण आमचे वामनभाऊ आहेत, हरिभक्त परायण सावता महाराज आहेत, ह्या सगळ्या मंडळी एकत्रित येऊन एक छोटंसं लावलेलं रोपटं आज त्याचं मोठं वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि हे सगळं करत असताना आर्थिक बजेट नसताना पारायणा पारायणाला पैसा लागतो, खर्च आहे, त्यासाठी शेवटचा अन्नदानाचा खर्च हा वैकुंठवासी आमचे मार्गदर्शक भगवानराव दादा गोरे आज आमच्यामध्ये नाही, त्यांची खूप आम्हाला या निमित्तानं आठवण येते. प्रत्येक वर्षी ते कीर्तनाला, पूजनाला आणि ब्रह्मपूजनाला, वीणा पूजनाला या ठिकाणी ते उपस्थित असतात. पहिलंच वर्ष असं आहे की त्यांच्या आज या ठिकाणी आम्हाला मनापासून आठवण येते, त्या आपल्यामध्ये नाही आहेत. अनेक वर्ष त्यांनी आपल्याला शेवटच्या कालाचा कीर्तनाचा महाप्रसाद दिलेला आहे. त्यांच्यानंतर जयकुमार गोरे भाऊ आहेत, कमलताई गोरे होत्या, त्यानंतर अंकुशभाऊ गोरे आहेत, शेखरभाऊ गोरे आहेत, सोनियाताई गोरे आहेत. त्या गोरे कुटुंबियांचं आम्हाला फार मोठं योगदान आहे. आणि आमची गावामध्ये असणारे सर्व तरुण पुढारी मंडळी आहेत, राजकीय मंडळी आहेत, सर्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी हे पारायण चालू ठेवलेलं आहे. आणि हा गावचा वारसा अशाच पद्धतीने सगळ्यांनी पुढे चालू राहावा आणि एक आदर्श समाज आपल्याला तयार झालेला मिळेल, हेच फलित आपल्या पारायणाच्या निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो.
धन्यवाद.
चला
आपल्या Mandesh Bhushanशी बोलत आहे संतोष महाराज.
चला जातो.
महाराज, एक सांगा, आपलं बोराटवाडी गावचं वेगळं पण काय आहे आणि कशा पद्धतीने ते जोपासलं जाते?
आज या ठिकाणी एक्केचाळीसावा आपला पारायण सोहळा या बोराटवाडी गावामध्ये संपन्न होत आहे. या निमित्ताने मी पाहतोय तेव्हापासून त्या गावामध्ये पारायण सोहळा चांगल्या पद्धतीने साजरा होत असतो आणि खऱ्या अर्थाने चांगली पिढी आपल्या वाडीमध्ये आताच सांगितल्या पद्धतीने घरटी एक माळकरी असेल किंवा अनेक चांगले विचार या पारायणातून आपल्या गावाला मिळाले. गावामध्ये काही अ चुकीच्या गोष्टी घडत होत्या, त्या पारायणामुळे चांगल्या विचारांचे लोक एकत्र येऊन पारायण घडलं आणि आज आपण पाहतोय की आपल्या महाराष्ट्रात एक चांगलं नेतृत्व जयकुमार गोरे भाऊंच्या नावाने आज आपल्या महाराष्ट्रात एक नाव घुमतंय आणि खऱ्या अर्थाने त्या भाऊंना आशीर्वाद या पारायणाचे आहेत, या सावताबाबांचे आहेत आणि त्यांना या वर्षीचं वारीचं नियोजन करण्याचं भाग्य खऱ्या अर्थाने या एक्केचाळीस वर्षाच्या या ज्ञानदानातून आणि या पारायण सोहळ्यातूनच मिळालं. असंच अ दादासाहेब गोरे वैकुंठवासी यांचे चिरंजीव अरुणाबा त्या दिवशी बोलत होते की त्यांनी त्यांच्या वडिलांनी वारी केली वारी केली आणि वारी करत असताना त्यांना अ मुखदर्शन असेल किंवा चरणदर्शन आजपर्यंत कधी झालं नव्हतं, पण भाऊंच्या आज ते वैकुंठवासी झाले आणि या वर्षी अरुणाबालाही त्या मेन जी पूजा असते, जी अ शासकीय पूजा असते, त्या शासकीय पूजेला उपस्थित राहण्याचा मान ही ह्या एक्केचाळीस वर्षाच्या एक फलित आहे की भाऊंना, भाऊंच्या सोनियाताईंना, अरुणाबांना किंवा बोराटवाडीतील एक जे पारायणात सक्रिय सहभागी असणारे आपले हे सर्व सभासद आहेत, यांना या शासकीय पूजेचा मान एक्केचाळीस वर्षाचं हे फलित आहे की पारायण सोहळ्यामुळे मिळालं. हे खरं तर आमच्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि आतापर्यंत जेवढी सुंदर, स्वच्छ आणि शिस्तबद्ध वारी कधीच झाली नव्हती तेवढी भाऊंच्या माध्यमातून आज आपण पाहतोय की सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करत आहेत आणि त्यांनी जे वारीचं नियोजन केलं ते अख्ख्या महाराष्ट्राने, अख्ख्या देशाने पाहिलं आणि त्यांचं कौतुक अनेक ठिकाणी होतंय. हे सर्व खरं तर आपल्या ह्या पारायण सोहळ्याच्या खरं तर हा पारायण सोहळ्याचा एक एक म्हणजे देणगी आहे. पारायण सोहळ्यामुळे हे सर्व शक्य झालं आणि पारायणामुळे चांगले संस्कार आणि चांगले विचार आणि चांगले गोष्टी आपल्या वाडीमध्ये घडल्या. खरं तर हे या एक्केचाळीस वर्षाचे एक फलित आहे.
आज आपला पारायणाचा शुभारंभ झालेला आहे. खर तर तुम्ही आणि संतोष बोराटे महाराज दोघांनी संतोष महाराजांनी एक्केचाळीस वर्षाचा जे फलित आहे आपल्या पारायण सोहळ्याचं सुरुवातीचा शुभारंभाचं फलित सांगितलेलं आहे. प्रेक्षकांना खरोखरच एक वेगळं पण माहित झालंय की महाराष्ट्राचे ग्रामीण विकास मंत्री आपले जयकुमार गोरे भाऊ आहेत, यांना पूजेचा मान मिळालेला आहे. जे तुमचे पारायणाचे एक्केचाळीस वर्षाचा हा फार मोठा प्रवास तुम्ही सांगितलेला आहे आणि आज पारायणाचा शुभारंभ होत आहे. तर तुमचे जे आता सात दिवस कार्यक्रम आहेत ते कोणकोणते महाराजांचे प्रवचन आणि कीर्तनकार होणार आहेत?
आता खरं सांगायचं झालं तर एकवीस एक्केचाळीस वर्षापासून जे खरं गोविंद बाबांच्या कृपाआशीर्वादाने आपला हा पारायण सोहळा सुरू आहे, तर त्यांचे शिष्यगण त्यांना खरं तर इथं आपण धन्यता दिली पाहिजे की एक्केचाळीस वर्ष सलग त्यांनी अखंडपणे आपला हा पारायण सोहळा, त्यात मग वैकुंठवासी गुरुवर्य केंद्रे महाराज असतील, हरिभक्ती पारायण भास्कर महाराज पवार असतील, हरिभक्ती पारायण मधुकर महाराज सानप असतील, निकोले महाराज असतील, तसेच पोपट महाराज देसाई असतील, घाडगे महाराज होते, अनेक कीर्तनकार हे त्या गोविंद बाबांचे शिष्य इथं कीर्तन. आता या वर्षीचं जर सांगायचं झालं तर आपल्या भागातील एक वैभव आहे, चांगला तरुण तडफदार असा कीर्तनकार आहे, हरिभक्ती पारायण महेश महाराज माने यांच्या पहिली कीर्तन सेवा आहे. तसेच याच भागातले दुसरे फलटण तालुक्यातले आहेत संकेत महाराज यादव आहेत, सागर महाराज बोराटे आहेत, लीनाताई महाराज खाडे आहेत, परत अंकुश महाराज कदम आहेत गोडशेवाडीचे. अनेक असे चांगले कीर्तनकार, सुप्रसिद्ध कीर्तनकार आणि ज्यांनी खरं हे रोपटं लावलं त्यांना मानाचं म्हणून मधुकर महाराज सानप असतील किंवा भास्कर महाराज पवार असतील, या दोघांना ती काल्याचं कीर्तन असेल. ही सेवा आम्ही या मंडळाकडून त्यांचा जोपर्यंत आमचं पारायण सुरू झालं तेव्हापासून ते आज आहेत, जोपर्यंत चालू राहील आणि जोपर्यंत ते येतील तोपर्यंत त्यांना तो मानाचा जो कीर्तनाचा मान असेल ते आमचं पारायण मंडळ नेहमी त्यांना देत राहील आणि योग्य तो सन्मान त्यांचा करत राहील. खऱ्या अर्थाने प्रवचनकार ही या भागातले आहेत, कीर्तनकार ही या भागातले आहेत. आमचे चुलते आहेत हरिभक्ती पारायण वसंत महाराज गोरे, ते अखंडपणे आपण पाहतो की कोणी येऊ नाही तर नाही येऊ, या मंदिरामध्ये सहाला यायचं, हरिपाठ सुरू करायचा आणि पूर्ण हरिपाठ पूर्ण करायचा आणि नंतरच जायचा. हा दिनक्रम दिवसाला एक सर्वात महत्वाचा क्षण असा त्यांच्या दृष्टीने आहे. आणि ते अखंडपणे मला कळते असं तेव्हापासून ते हरिपाठ करत असतात. त्यांच्या खूप आशीर्वादाखाली आणि व्यासपीठ चालकां व्यासपीठ चालक स्वतः ते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण मंडळी आम्ही हा पारायण सोहळा सादर करत आहे. चांगले चांगले कीर्तनकार आहेत, चांगले चांगले प्रवचनकार आहेत. खरं तर या पंचक्रोशीतील भागातील सर्वांनी या पारायण सोहळ्याचा चांगल्या पद्धतीने लाभ घ्यावा आणि ज्ञानदान तसेच अन्नदान, अन्नदान हे दोन चार वर्षामध्ये आमच्या पारायण सोहळ्यामध्ये सुरू झालेलं आहे. पूर्वी शेवटच्या दिवशी असायचं, आता या चार वर्षात खरं तर आपण पाहतोय तर रोज अन्नदान असते, कीर्तन असते, ज्ञानेश्वरी वाचन असते, ह्या सर्व दिनक्रम तर चालूच असतो. पण या या चार वर्षात अतिशय या वर्षीचा हा सोहळा पारायण सोहळा अतिशय आमच्या दृष्टीने चांगला आहे. कारण एक्केचाळीस वर्षाचे जे फलित आमच्या पारायणाला पारायणाच्या या संस्कारामुळे, पारायच्या पारायणाच्या या ज्ञानदानामुळे खऱ्या अर्थाने भाऊंना आणि वाडीतील काही व्यक्तींना चरणस्पर्शन आणि शासकीय पूजेचा मान मिळाला, हे आमच्या दृष्टीने खरं खूप भाग्याची गोष्ट आहे. तर मी सर्वांना विनंती करेन या पंचक्रोशीतील भाविकांना की खरं तर खूप ज्ञानी कीर्तनकार या पारायण सोहळ्यामध्ये कीर्तनकार कीर्तन सेवा करणार आहेत, तसेच प्रवचन सेवा करणार आहेत, गायक मंडळी चांगले आहेत, सर्व टीम खूप छान आहे. तर सर्वांनी या पारायण सोहळ्यासाठी उपस्थित राहावं आणि ज्ञानदानाचा आणि हे जो ज्ञान यज्ञकुंड आहे या यज्ञकुंडासाठी सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना या पारायण सोहळ्याच्या कमिटीच्या वतीनं विनंती करतो. सर्वांनी आजपासून चोवीस तारखेपर्यंत सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
आता आपल्याशी बोलत आहे ते आप्पासाहेब बोराटे बोलत आहेत. आप्पासाहेब, एक सांगा, आता दोघांनी पण सविस्तर Mandesh Bhushanशी प्रेक्षकांना माहिती दिलेली आहे, तर अजून काय वेगळं आहे आपल्या बोराटवाडीमध्ये, काय तुम्हाला जाणवतंय?
तर हा पारायण सोहळा पंच्याऐंशी साली सुरू झाला, आज एक्केचाळीस वर्ष पूर्ण झाली. त्याची सुरुवात सकाळी काकड आरतीपासून सुरू होती, ते संध्याकाळी कीर्तनाला समाप्त होती. असा पूर्ण दिवस पूर्ण दिवस हा कार्यक्रम सुरू असतो आणि अखंड विना या ठिकाणी सुरू असतो. गेले एक्केचाळीस वर्ष या ठिकाणी विना सेवा करणारे विनेकरी असतील, आमच्या गावातले तरुण मंडळी असेल आणि हे सर्वजण या ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीनं ज्या जमल तसं त्या पद्धतीनं आपापले योगदान या ठिकाणी देत असतात. सर्व तरुण मंडळीचे आणि वयस्कर माणसांचे आणि या ठिकाणी येणाऱ्या सर्वच महाराज मंडळींचे मनापासून आभार की या छोट्याशा गावामध्ये येऊन एवढी मोठी एक्केचाळीस वर्षाची सेवा या ठिकाणी त्यांनी केली. या सर्वांचं श्रेय जात आहे ते आमचे गुरुवर्य हरिभक्त परायण वैकुंठवासी केंद्रे महाराज यांनी या ठिकाणी छोटंसं रोपटं लावलं आणि त्या रोपट्याला या गावाने आणि त्याला चांगली शोभा दिली. या सर्वांचं मनापासून आभार मानून.
आपलं गाव आपलं पारायण सोहळ्याचा हा पहिला शुभारंभ झालेला आहे. माणदेश भूषणच्या या वेगळेपणाचं एक कौतुक होत असताना Mandesh Bhushan परिवाराला महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या गावातून अ, हा वेगळा उपक्रम सुरू करायला मिळालेला आहे. खरं तर एक्केचाळीस वर्षाची परंपरा अ, बोराटवाडीकरांनी जोपासलेली आहे आणि त्याच्यातून काय मिळालेलं आहे हे आपल्या अ, संतोष बोराटे महाराज, संतोष गोरे महाराज आणि अप्पासाहेब बोराटे यांनी सांगितलेलं आहे. खरं तर हे अखंड अ, आध्यात्मिक जी वाटचाल आहे, वाटचाल त्यांनी ठेवलेली आहे. त्यांच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.